लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये अखेर जे काही डिव्होर्स पेपरचं कारस्थान केलेलं असतं ते कारस्थान अद्वैतच्या समोर आलंय. कलाच्या खरेपणाचा अद्वैतला प्रत्यय आलाय आणि जी काही कांड कारस्थान रोहिणी, नैना, सरोज, राहुल हे सगळे मिळून कलाच्या विरोधात करतायत हे आता अद्वैतच्या समोर स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने कलाला आणि मला वेगळं करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येत आहेत ते प्रयत्न हे लोक करतायत. हे अद्वैतच्या समोर आल्यावरती कलाच्या बाजूने ठाम उभं राहत अद्वैतने काय निर्णय घेतलाय, सरोजच्या विरोधात कसा गेलाय, सगळं सगळं या जबरदस्त एपिसोडमध्ये पाहू. इकडे अनामिकाच्या बाजूला सोहम बसलेला असतो आणि त्यामुळे काजलचं लक्ष सारखं तिकडेच जात असतं. त्यावेळेला कला तिला सांगत असते, काजू अगं ये ना, तू सुद्धा मेहंदी काढ ना. पण काजू काही मेहंदी काढण्यासाठी बिलकुल तयार नसते. आणि त्यावेळेला इकडे आता कला सांगते, अगं हे बघ सोहम सुद्धा मेहंदी काढायला बसलाय, तू सुद्धा मेहंदी काढायला ये की. तितक्यात काजलचा हातामधला काचेचा ग्लास खाली पडतो, फुटतो. सगळेजण काजलच्या दिशेने धावत जातात. काय झालं काजल, काय झालं, तू बरी आहेस ना? यावरती कला म्हणते, गुंड्या काय झालं, बरी आहेस ना तू? यावरती आता इकडे संगीता येते आणि काही नाही काही नाही, तुम्ही सगळ्यांनी तुमची तुमची मेहंदी काढून घ्या, मी बघते तिला आणि हे काचा पण उचलते असं म्हणत इकडे आता संगीता या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना बसायला सांगते आणि मग ती काजलकडे येते. काजे काय चाललंय तुझं, तुला स्वतःला सावरायला पाहिजे, असं जर का करत राहिलीस तर सगळ्यांच्या समोर सत्य यायला वेळ नाही लागणार. काजल हे तुझं वागणं मला काही पटत नाहीये असं म्हणत बाळा तू या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेऊ नको असं आता संगीता बोलत तिला समजवायला लागते. इकडे तोपर्यंत राहुल आता फाईल घेऊन आलेला असतो आणि डिवोर्सचे पेपर त्या फाईलमध्ये टाकून सुद्धा त्याने आणलेले असतात. आणि मग रोहिणी आणि नैना या दोघींना तो आता इशारा करतो की मी पेपर आणलेत, आत्ता ताबडतोब मी सही घेणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे रोहिणी आणि नैना त्याला ग्रीन सिग्नल दिल्यावरती मग आता राहुल त्याचं काम करण्यासाठी पुढे येतो. तोपर्यंत इकडे आता राहुल अद्वैतला सांगायला लागतो, अद्वैत याच्यामध्ये तुझ्या आता सह्या घ्यायच्या आहेत असं म्हटल्यावरती अद्वैत ते पेपर हातात घेतो आणि पेपर हातामध्ये घेऊन आता इकडे सह्या करण्यासाठी सुरू करणार. तोपर्यंत कलाच्या हातामधली मेहंदी बघत आबा सांगायला लागतात की कला तुझ्या मनात आत्ताच्या वेळेला काय चाललंय मला माहिती आहे हं. इकडे अद्वैतने पेपर हातात घेऊन सही करायला घेतल्यावरती रोहिणी आणि आता इकडे नैना या दोघी जणी पाहायला लागतात की कधी एकदा पेपर साईन करतोय आणि कधी एकदा आपल्याला धमाका करता येतोय. तोपर्यंत आबा म्हणतात, खरंच मेहंदी रंगलेले जर का बायकांचे हात पाहिले ना की मन एकदम प्रसन्न होतं असं म्हणत आबा सांगत असतात, कला मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये आत्ताच्या क्षणाला काय चाललंय ते तुला असंच वाटत असेल ना की माझी सुद्धा मेहंदी छान रंगावी. आता आबा काय बोलतायत हे पाहण्यासाठी अद्वैत आबा ते सगळं आपलं हे थांबवतो काम आणि तो आबांकडे पाहायला लागतो. नेमका तो जेवायला काम थांबवतो त्यावेळेला तो पेपर असतो डिवोर्सचा पेपर आणि तोपर्यंत अद्वैत आता आबांकडे पाहत बसतो. आबा म्हणतात कला बरोबर ना? कला म्हणते तसंच नाही अगदी आबा. यावरती आबा म्हणतात कशाला लाजते, बरोबर आहे ना, असं म्हणत आता इकडे अद्वैत तो डिवोर्सच्या पेपरवरती थांबून या सगळ्या गोष्टी ऐकत असतो. तोपर्यंत अनामिका आबांना बोलायला लागते, आबा मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची. आबा म्हणतात बोल ना बाळा. त्यावर ती सांगते आज जर का मी माझ्या घरी जेवायला गेले तर चालेल का? यावरती आबा म्हणतात का, काय झालं? यावरती आता इकडे अनामिका सांगायला लागते कसं आहे ना, म्हणजे आता परत मला माझ्या माहेरी असं फार दिवस काही राहता येणार नाहीये, त्यामुळे मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये ना मला आईच्या हातचं जितके दिवस खाता येईल तितके दिवस मला जर का आईच्या हातचं खाता आलं तर मी माझं भाग्य समजेन आणि म्हणून आजचा दिवस मी घरी जाते, घरी जेवते आणि मग इकडे येते, चालेल का? असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात हो चालेल ना, तुझ्या भावना मी नक्कीच समजू शकतो, असं म्हणत मग मात्र आबा आता तिला घरी जायला परवानगी देतात. अद्वैत हे सगळं ऐकत असतो, ऐकता ऐकता थांबतो आणि थांबल्यावरती पुन्हा एकदा तो त्याच गोष्टीचा विचार करत असताना इकडे त्याला आठवण करून देण्यासाठी आता इकडे बसलेला असतो तो म्हणजे राहुल. राहुल सांगायला लागतो की लवकरात लवकर सही कर, असं म्हटल्यावरती अद्वैत पुन्हा सही करायला निघतो, पुन्हा सही करताना थांबतो, कारण आबा म्हणतात चला रजनी तुझ्या मनासारखं सगळं कार्य झालेलं आहे ना, तुझ्या मनाप्रमाणे सगळं कार्य झालं असेल तर आता घाबरायचं काहीच चिंता नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुला चिंता वाटत होती ना की कसं होणार काय होणार, त्यावरती रजनी सांगते हो आबा मला चिंता जरी वाटत असली तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझं काम हलकं केलंय ते म्हणजे कलाने. कलाने ह्या सगळ्यामध्ये सगळी जबाबदारी घेतल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात हो तर काय आहेस की कला आपली गुणाची, असं म्हणत आता इकडे आबा कलाचं ज्या वेळेला कौतुक करत असतात तोपर्यंत मग आता रजनी येते आणि आता सरोज सांगायला लागते खरंच सरोज वहिनी तुम्ही खूप भाग्यवान आहात, अशी तुम्हाला सून मिळालेली आहे. आता माझं नशीब कितपत जोरावरती आहे ही सुद्धा गोष्ट पाहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सरोज सांगते कसं आहे ह्या सगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या म्हणून काही नशीब हे होत नाही, हे बघ तुझी पण सून चांगलीच आहे, बाकी सगळ्या गोष्टी पण असतातच की. इकडे आता संगीता आणि काजल बोलत असताना आता इकडे अद्वैत सह्या करायचं थांबतो आणि त्याच वेळेला आबा त्याला म्हणतात चला सगळं काही रजनीच्या मनासारखं झालेलं आहे तर आता आपल्याला आपल्या घराच्या प्रथेप्रमाणे पुढची सुरुवात करायला पाहिजे. त्यावरती मग आता सगळेजण बोलायला लागतात सुरुवात कसली सुरुवात? त्यावरती आता इकडे आबा सांगायला लागतात कसं आहे ज्या वेळेला आपण घराचं कार्य सुरू करतो त्यावेळेला घरच्या मोठ्या मुलाला टिळा लावून मानाचा आता इकडे स्थान दिलं जातं आणि पुढची सगळी जबाबदारी त्या मुलाच्या अंगावरती सोपवली जाते. आपल्या घरचा मोठा मुलगा आहे तो म्हणजे अद्वैत. अद्वैतला या सगळ्यामध्ये मोठ्या सुनेने घरच्या टिळा लावायचा आणि या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे असं म्हटल्यावरती आबा म्हणतात कला, असं म्हणायच्या आधीच इकडे आता अद्वैतने ती फाईल बंद करून ठेवलेली असते. अद्वैतने फाईल बंद केल्यावरती सरोज ताडकन उठते आणि उठून सरोज ताबडतोब टिळा लावण्यासाठी अद्वैतला निघते. काहीही झालं तरी या कलाला मी टिळा लावूच देणार नाहीये असा ती विचार करायला लागते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे कला इकडे उभी असते आणि आता आबा सांगत असतात की कला ये तू टिळा लाव, सरोज थांब तू. सरोज म्हणते का आबा, या घरची मी मोठी सून आहे ना, मग तुमच्या शास्त्रामध्ये आईने मुलाला टिळा लावलेला चालत नाही की काय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा म्हणतात तसं नाहीये, ती त्याची बायको आहे ना, जर त्याची बायको असेल तर त्या बायकोने नवऱ्याला टिळा लावला तर त्यात गैर काय आहे? तू का टिळा लावायला उठलेली आहेस, ती सुद्धा घरचीच आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता सरोज सांगायला लागते ती आणि घरची, ती नाहीये घरची आबा, मी घरची आहे. तुम्ही तिला उगाचच इतका मान आणि पान देऊन ठेवलेला आहे आणि डोक्यावरती चढवून ठेवले असं म्हणत इकडे आता सरोज आबांच्या विरोधात जात कलाला अद्वा तद्वा जे तोंडाला येईल ते बडबडत असते. तोपर्यंत आता इकडे आबा म्हणतात हे बघ सरोज, ती घरची आहे आणि तिने टिळा लावावा अशी आपली प्रथा आहे. यावरती आता सरोजचं काही चालत नाही म्हटल्यावरती सरोज म्हणते ठीक आहे आबा, तुम्हाला जर का वाटतंय ना की तिने टिळा लावावा तर तुम्हाला एक गोष्ट ही सुद्धा समजून घ्यायला पाहिजे की तिच्या दोन्ही हातावरती रंगलेली आहे मेहंदी. बघा, तिचे दोन्ही हात जर का मेहंदीने रंगलेले असतील तर कोणत्या हाताने ती आता टिळा लावणार आहे? म्हणजे तिला मेहंदीचे हात धुवून यायला पाहिजेत. महाराणी जाणार, मेहंदीचे हात आता धुवून येणार आणि हे मेहंदीचे हात ज्या वेळेला महाराणी धुवून येणार त्यापर्यंत आम्ही सगळ्यांनी थांबायचं नाही का? म्हणजे आम्ही काय रिकाम टेकडेच आहोत ना, आम्हाला या सगळ्यामध्ये काही कामं नाहीयेत, फक्त कामं आहेत ती हिलाच, मानपान आहे तो हिलाच. त्यामुळे आता आम्ही इकडे थांबतो, महाराणी हात धुवून येतील आणि मग आपण टिळा लावायचं काम करूया आणि त्यानंतर पुढची कामं, बरोबर ना आबा? असं म्हणत सरोज आता खूपच चिडलेली असते आणि ए मुली जा हात मेहंदी धुवून ये. कलाला मेहंदी धुवायची नसते. कला आता विचार करत असते की अद्वैतच्या नावाची मेहंदी काढली आणि ती लगेच धुणं हे तिच्या मनाला पटतच नसतं. त्यावरती आता सरोज अधिकच चिडते आणि सरोज सांगायला लागते काय तुला कळत नाहीये का, जा मेहंदी धुवून ये, किती वेळ आम्ही असं बसायचं आहे. असं म्हटल्यावरती आता कला मनाशी विचार करते की नाही, काहीही झालं तरी आबा म्हटलेत म्हणजे टिळा मलाच लावायला पाहिजे, पण आता हा टिळा मी कसा लावणार आहे, काय करू काय करू. त्याच वेळेला तिला आता आठवतं की आपण देवखोलीमध्ये ज्या वेळेला टिकली पडली म्हणून गेलो होतो ना त्यावेळेला आपण तिथे टिळा लावला होता.
आणि मग आता इकडे सरोज जे काही बोलते ते न ऐकता ती मनाशी निश्चय करते, काहीही झालं तरी सुद्धा मला आता जे कुंकू माझ्या कपाळाला आहे ते अद्वैतच्या कपाळापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. देवी आईचाच हा खरा संकेत आहे की तिने या सगळ्यामध्ये आता आपल्याला ते कुंकू लावण्यासाठी तिकडे पाठवलं. त्यानंतर कला म्हणते, हो मी लावणारच आहे टिळा. असं म्हणत कला आता मेहंदी न धुता टिळा लावण्यासाठी अद्वैतला सांगते, चांदेकर ये इकडे बस. आता अद्वैतला काहीच कळत नाही की नक्की आता हिच्या डोक्यामध्ये काय आहे. अद्वैत त्या आता काउचवरती बसतो. तिकडे बसल्यावरती तिकडे आता कला येते. कला येऊन त्याच्या मागे आता उभी राहते. मागे राहिल्यावरती मग ती आता आपल्या उलट्या हाताने जिथे मेहंदी काढली नाहीये त्याच्याने अद्वैतचे खांदे आता थोडेसे मागे सरकवते. का खांदे मागे सरकवल्यावरती अद्वैतला डोकं ती आता त्या मागच्या ह्याच्यावर ठेवायला सांगते. डोकं ठेवायला सांगितल्यावरती आपल्या कपाळावरचं कुंकू ती पूर्णपणे आता त्याच्या कपाळावरती लावते. आणि मात्र या सगळ्यामध्ये आता कलाने पूर्णपणे कोणत्याही प्रकारे मेहंदी न धुता, कोणताही अपशकून न होऊ देता अद्वैतला टिळा लावलेला असतो. आता इकडे सरोजचा चेहरा तर पाहण्यासारखा झालेला असतो. किती डोळे फाडू, किती शिरा ताणू असं तिला झालेलं असताना आबा मात्र खूपच खुश असतात. आबा विचार करतात, देवी आई ज्या ज्या वेळेला संकट आली, ज्या ज्या वेळेला हे दोघं जण आता इकडे ज्या परंपरा रूढी आहेत ते पाळू शकणार नव्हते, त्या त्या वेळेला तू तुझा चमत्कार दाखवत तिला आता या सगळ्यामध्ये ह्या रूढी परंपरा दोघांकडून पाळून घेतल्यास असं म्हणत आबा इतके खुश असतात. आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या टिळा पण लागलेला असतो, मेहंदी पण धुतलेली गेली नसते, सगळं सगळं आता कसं सागर संगीत झालेलं असतं. या सगळ्यामुळे आता इकडे काही जण खुश तर काही जणांच्या याच्यामध्ये खूप मोठा आता जळफळाट होत असतो. आता इकडे सरोजला असा राग आलेला असतो की सरोज आता विचार करते, नाही काहीही झालं तरी सुद्धा मी या मुलीला सोडणारच नाही. आणि खाऊ की गिळू करत आता ती कलाच्या दिशेने तिला आता काहीतरी बडबडायला जोरासोरात जाणार. पण त्याच वेळेला इकडे आता आबा हे सगळं पाहतात. आबा पाहतात आणि आता आबा विचार करतात, नाही नाही काहीही झालं तरी मला कलाला या सरोजच्या तावडीतून सोडवायलाच पाहिजे. काय करू काय करू. आबांना प्रसंगावधान राखत ताबडतोब तिकडे धावत धावत सरोजच्या इकडे आता जोपर्यंत सरोज अगदी चिडलेली अशी तडफड तडफड करत नुसती निघालेली असते कलाला काहीतरी सुनवायला, त्याच वेळेला आता इकडे आबा मागून येतात आणि कला कला लवकर इकडे, कला लवकर इकडे ये, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. सरोजला तिकडे गेल्यावरती कलाला आबांनी बोलवल्यावरती सरोजला पुढे काही बोलताच येत नाही आणि आबांनी बरोबर युक्ती साधत आता सरोजचा उलटा गेमच करून टाकलेला असतो. आबा म्हणतात, लवकर ये कला, इकडे माझ्या बोलायचंय तुझ्याशी. आणि मग मात्र आता कला आबांच्या दिशेने जाते आणि सरोजच्या रागाचा बांध फुटता फुटता राहतो. मग तो बांध फुटतो अद्वैतवरती. ती अद्वैतला हाताला धरते आणि त्याला बाजूला घेऊन येते. ज्या वेळेला ती अद्वैतला बाजूला घेते, काय चाललंय तुझं? म्हणजे आता तू कसं काय निमूटपणे हे सगळं लावून घेतलंस? तिने जे काही केलं ते आम्ही बघितलं, पण तू का हे सगळं सहन करून घेतलंस? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, असं काय करतेस? अगं आई, या सगळ्यामध्ये आता आबांच्या समोर मी काय बोलणार होतो? यावरती मग चिडलेली सरोज म्हणते, पण या सगळ्यामध्ये तिच्याकडे चुकीचा संदेश जातोय ना, तिला असं वाटेल की तू तिला ग्रीन सिग्नल देतोयस. नाही नाही, हे सगळं मला काही चालणार नाहीये, मला ह्या गोष्टी अजिबात पटत नाहीये. तू तिला आत्ताच्या आत्ता बोल की हे सगळं जे काही केलंस ते मला पटलेलं नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, हो ती आबांसोबत बोलत आहे ना, तिचं आबांसोबत बोलून झालं की मी तिला ताबडतोब सांगतो, तू नको चिंता करूस. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सरोज सांगते, तू ताबडतोब जा. रजनी विचार करते, ही तर कला खूपच मोठी जादूगारच आहे, म्हणजे हिच्याकडे प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे. नाही नाही, ही जरा पुरूनच होणार आहे सरोज वहिनीला, सरोज वहिनीचं काही चालतच नाहीये. अद्वैत तिला वचन देतो की काहीही झालं तरी मी आत्ता तिला बोलतोय, तू नको काळजी करूस. हे सगळं चालू असताना मग आता इकडे आबा कलाला बाजूला घेऊन येतात. कला म्हणते, काय झालं आबा, तुम्ही मला काही सांगायला बोलवलं का? आबा म्हणतात, नाही, बघितलंस ना, ज्याला या सगळ्यामध्ये आता इकडे ज्या वेळेला सरोज तुझ्याकडे धावत आली ती, तिने तुला काही सोडलं नसतं, तुझ्याशी कशी पण चुकीची वागली असती हे मला माहिती होतं ना, म्हणूनच या सगळ्यामध्ये मी तुला बाजूला घेऊन आलो जेणेकरून तिचा राग निघून जाईल. असं म्हणत आबा आता कलाला बरोबर युक्ती लावून वाचवतात आणि आता या सगळ्यामध्ये ते कलाला हे सगळ्या गोष्टी सांगत असतात. यावरती आता इकडे कला म्हणते, आबा माझ्या हाताला मेहंदी होती, माझ्यासमोर दुसरा कोणता पर्यायच नव्हता आणि म्हणून मी हे सगळं केलं. आबा मी काही चुकीचं केलं का? आबा म्हणतात, बिलकुल नाही, असं काय करतेस? अगं तू त्याची बायको आहेस, त्याच्या बायकोने हे सगळं केल्यावरती काय चुकीचं असणार आहे? काही चुकीचं नाहीये. बायको म्हणून तू जे काही केलंस ना ते अगदी योग्यच केलंस, पण तुला माहितीये ना सरोजचा स्वभाव कसा आहे तो, त्यामुळे तिचा आता रागाचा पारा फुटला असता आणि उगाचच रंगाचा बेरंग झाला असता, म्हणून तुला मी इकडे बोलवलं, तू काही वाईट वाटून घेऊ नको. यावरती आता इकडे कला म्हणते, पण आबा माझं काही चुकलं तर नाही ना? आबा म्हणतात, बिलकुल नाही, काही चुकलेलं नाहीये. चार चौघामध्ये तुमच्या दोघांचं लग्न झालंय, लग्न झाल्यावरती काय चूक काय बरोबर, सगळं बरोबर आहे. असं म्हणत आबा आता तिला या सगळ्यामध्ये समजवत असतात आणि तिला समजून घेत सुद्धा असतात. तोपर्यंत इकडे सोहम, अनामिका अनामिका तुझ्यासाठी ज्यूस आणलेला आहे, ज्यूस पिऊन घे बरं असं म्हणत आता इकडे ज्यूस प्यायला देतो. त्यावेळेला इकडे काजल हे सगळं पाहत असते आणि काजलचा जळफळाट होत असतो. तो अनामिकाला ज्यूसचा ग्लास देतो. अनामिका म्हणते, सोहम आता मला निघायला लागेल, आज मी घरी जाणार आहे, उद्या परत आपण भेटणारच आहोत. सोहम म्हणतो, हो लवकर ये, मी तुझी वाट पाहतोय असं हे तो सगळं काजलकडे बघत बोलतो. मुद्दामच काजलला जळवण्यासाठी हा सगळा सगळा त्याचा आता प्लॅन असतो. आता काजल या सगळ्यामध्ये विचार करते, नाही मला या सोहमशी बोलायलाच पाहिजे, काहीही झालं तरी हा नाटक करतोय, हा काय करतोय हे सगळं सगळं मला आता समजायलाच पाहिजे. त्यानंतर अनामिका सोहमचा निरोप घेऊन निघते आणि त्यानंतर सोहम आता ज्यूसचा ग्लास घेऊन परत येतो किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावरती तिकडे आता हे सगळं काजल पाहते आणि काजल विचार करते की आत्ता इथे किचनमध्ये मेहंदीच्या हाताने कुणीच येणार नाही, हीच वेळ आहे मला सोहमसोबत बोलण्याची आणि म्हणून सोहमसोबत बोलण्यासाठी ती आता किचनच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकते. पण त्याच वेळेला तिला आता इकडे अनामिका बोलते. अनामिका तिला सांगते, काजल एक काम कर ना, अगं माझं कानातलं या आता या सगळ्यात अडकलंय, तू मेहंदी काढलेली नाहीयेस ना, तर माझी मदत कर आणि हे कानातलं या दुपट्ट्यामधून काढशील का, असं म्हणत ती आता काजलला ते कानातलं काढायला सांगते. त्यानंतर मग आता काजल तिचं कानातलं काढते. ऍक्च्युली काजलला उशीर होत असतो, तिला काहीही करून सोहम सोबत बोलायचं असतं. तोपर्यंत मग आता इकडे संगीता सांगत असते, काजे काजे ये इकडे. सो आता इकडे thank you म्हणून अनामिका निघून जाते. काजल संगीताला बाजूला घेते जेणेकरून तिला वाईट वाटायला नको आणि हे बघ तू या सगळ्यामध्ये आता सगळं विसरून जा. काजल म्हणते, हो आई मी प्रयत्न तर करतेय ना, या सगळ्यावरती रोहिणीचं लक्ष असतं, नक्कीच यांचं काहीतरी चाललंय हे रोहिणीला समजतं. तोपर्यंत इकडे आता कला विचार करत असते की हीच वेळ आहे, मग सोहम एकटा किचनमध्ये आहे, मला त्याच्याशी बोललं पाहिजे, का तो उदास आहे, त्याच्या मनात नक्की काय आहे हे मला जाणून घ्यायला पाहिजे असं म्हणत ती आता सोहमला बोलायला निघते. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो आणि काय चाललंय आज, जे काही हे सगळ्यांच्या समोर केलंस ते काय केलंस? यावरती कला म्हणते, काय केलं? अरे आबांनी सांगितले ना की ही प्रथा पाळायला पाहिजे म्हणून, मग ही प्रथा पाळायची असेल तर हे करायला लागलं ना, तू का इतका चिडलेला आहेस? यावरती अद्वैत तिला काही बोलणार तर कला म्हणते, तसंही आपण ठरवलंय की आपल्या नात्याला चान्स द्यायचा, पण बाकी सगळ्यांसाठी आपण तर नवरा बायको आहोत ना, मग ते नातं मी निभावते आहे. मला या सगळ्यामध्ये कुणाची काही भीती वाटत नाहीये की कुणाला काय वाटेल काय वाटेल, जे मला वाटेल ते मी करतेय, सगळ्या जगासमोर आपलं नातं आहे ते मी निभावते आहे, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय म्हणून. असं म्हणत तिने आता सरोज आणि सगळ्यांचं म्हणणं खोडून काढत आता मात्र आपली बाजू ठामपणे मांडलेली असते. इकडे तोपर्यंत अद्वैत आता आपल्या रूममध्ये असताना पुन्हा एकदा सोहम पेपर घेऊन येतो. दादा पेपरवरती सही कर ना असं म्हणत असताना कला तिकडे येते आणि त्याच वेळेला इकडे आता हा पेपरवरती सही घेत असतो आणि तो चिडतो.
काय ह्या कलाचं चाललंय? म्हणजे मी जिथे जाईन सही घ्यायला तिकडे हा मध्ये मध्ये, तिकडे ही मध्ये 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 काय येत आहे? नाही नाही, हिला या सगळ्यामध्ये ना आता बाजूलाच करायला पाहिजे. तेवढ्याच आता कलाची बांगडी फुटते, तिच्या हाताला लागतं. अद्वैत तिला ड्रेसिंग करण्यासाठी बाजूला घेतो आणि पुन्हा एकदा सहीचे पेपर व्हायचे राहतात. कलाच्या हाताला ड्रेसिंग करून झाल्यावरती पुन्हा एकदा आता राहुल येतो आणि दादा सही करतोस ना याच्यावरती, असं म्हणत तो ते पेपर अद्वैतला देतो. अद्वैतला पेपर दिल्यावरती अद्वैत आता तो पेपर उघडून बघतो, डिवोर्स पेपर, हे पेपर कसे काय याच्यामध्ये आले? तू का याच्यामध्ये हे पेपर ठेवलेस? काय चाललंय काय तुझं? असं म्हणत त्याने राहुलला रंगे हात पकडलेलं असतं. राहुल, रोहिणी, नैना सगळ्यांचा प्लॅन बरोबर फ्लॉप झालेला असतो आणि या फ्लॉपमुळे आता इकडे अद्वैतच्या समोर कलाला आपल्यापासून वेगळं करण्याचं जे षडयंत्र चालू आहे त्या या षडयंत्राचा पर्दाफाश झालेला असतो. या षडयंत्राचा मास्टर माइंड कोण आहे हे सगळं सगळं सत्य अद्वैतच्या समोर कसं येणार, सगळं सगळं पुढल्या भागात पाहायला मिळेल.